नमस्कार. प्रिया खूपच विचित्र वागायला लागलेली असते, कारण ती उगाचच विमलवरती आवाज चढवत असते. विमलला ती नाही नाही ते बोलत असते. मोलकरीण आहेस तर मोलकरणीसारखं राहायचं, घरातल्या कुटुंबासारखं व्हायचं नाही. तेव्हा मात्र सायलीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सायली प्रियाला म्हणते, प्रिया आवाज खाली, काय चाललंय तुझं? एक गोष्ट लक्षात ठेव, विमलताईंशी तू या भाषेत बोलू शकत नाही आणि तुलासुद्धा हात आहेत, तू सुद्धा तुला कॉफी बनवू शकतेस, पण तुला मात्र ही गोष्ट कळतच नाही का? त्यावेळेला प्रिया बोलते, तुझं काय चाललंय सायली? तू त्या विमलसाठी माझ्यावरती आवाज चढवतेस. सायली अगं जरा विचार कर, तू काय वागतेस या गोष्टीचा. खरं सांगायचं तर तू या पद्धतीने माझ्याशी बोलूच शकत नाहीस. प्रत्येक वेळेला मध्ये मध्ये यायचं आणि घरच्यांची मनं जिंकायची. प्रियाचा आवाज खूपच चढलेला असतो, त्यामुळे घरातले सगळेजण तिथे जमलेले असतात. तेवढ्यात मात्र प्रिया सायलीला बोलते, सायली तुला काय वाटतं, तुझ्या अशा वागण्याने तुम्हाला ही सगळी प्रॉपर्टी मिळेल? नाही, तुमचा डोळाच आहे या प्रॉपर्टीवरती अर्जुन, आणि तुला वाटतंच की ही सगळी प्रॉपर्टी तुम्हालाच भेटणार म्हणून, पण तसं होणार नाही. सायली एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी ही प्रॉपर्टीवरती हक्क आमचासुद्धा आहे. त्यावेळेला मात्र सायली बोलते, प्रिया तोंडाला येईल ते उगाच बोलू नकोस आणि हक्काच्या गोष्टी जर का बोलत असशील तर घरातली कामं करायला शिक आणि नंतर मग माझ्याशी वाद घाल. हे बघ प्रिया, घरातल्या सुनेचा अधिकार पाहिजे ना तुला, तर सुनेच्या अधिकार काय काय असतो ते आधी शिक. तेव्हा मात्र प्रिया बोलते, ए सायली जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? दीड दमडीची लायकीसुद्धा नाही, तरीसुद्धा तुला या घरात आम्ही सहन करतोय. तेव्हा मात्र अर्जुनचा राग अनावर होतो आणि अर्जुन मोठ्याने बोलतो, प्रिया तोंड सांभाळ, नाहीतर तुझी जीभ हसडेन आणि तुझ्या हातात देईन. तुझ्या तोंडाला आवर घाल, तू काय बोलतेस या गोष्टीचा. तेव्हा लगेच मोठ्याने प्रिया बोलते, वाह, तरीच म्हटलं अजून नवरा कसा आला नाही बाजू घ्यायला. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, नवरा यायचा प्रश्नच नाही. आणखीन एक गोष्ट सांगू का? माझा नवरा कसा आहे तो मला चांगलंच माहिती आहे.
आणि या बाबतीत तुला बोलायची गरज नाही. एकच शेवटची सांगते गोष्ट प्रिया, तू जे काही वागतेस त्याच्यामुळे घरच्यांना त्रास होतोय, प्लीज शांत राहा. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने ओरडते, सायली आवाज खाली. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, तन्वी आवाज तुझा खाली ठेव, आवाज तुझा चढल्यासारखा वाटतोय. तू काय करतेस तुझं तुला तरी कळतंय का? तन्वी अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, आणि मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, तू गप्पाच बस ग पूर्णाजी, मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, काय बोललीस तू, मी आणि खोटारडी? अगं स्वतःच्या मनाला विचार तू काय बोलतेस ते. तन्वी तुला कळतंय का तू माझ्यावरती आरोप करतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो मला कळतंय, मला सगळं काही समजतंय, मला काही समजत नाही अशातला भागच नाही. काल कुठे मी अश्विन समोर माझं जरा कौतुक करून घेत होते तर मध्ये लगेच बाजू घेतलीस आणि हिचं नाव पुढे केलंस. पूर्णाजी येता जाता प्रत्येक वेळेला तू माझी बाजू घ्यायचीस आणि आज मात्र या मुलीची बाजू घेतलीस. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, हो घेतली, कारण मला ती खोटी वाटत नाही, मला तिची प्रत्येक गोष्ट पटते. आणि खरं सांगू का तन्वी, या घराचा जर का कोणी विचार करत असेल तर ती फक्त आणि फक्त सायली आहे, तू नाही. तुला जर का या घराचा विचार असता किंवा जरा जरी काळजी असती तरीसुद्धा एवढ्या मोठमोठ्यानी आरडाओरड केलीच नसतीस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, वाह, म्हणजे मी आरडाओरड केली तर, मी नाही नाही ते बोलले तर. पूर्णाजी तू काय बोलतेस कळतंय का? अगं या दीड दमडीची लायकी नसणाऱ्या या विमल समोर मला नाही नाही ते बोलते, माझा अपमान करते आणि मी मात्र शांत राहायचं. पूर्णाजी तू असं कसं काय बोलू शकतेस? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, जर का शांत राहता येत नसेल ना प्रिया तर तोंडातून वाफ तरी दवडू नकोस, कारण मुळात तुझं वागणं चुकीचं आहे आणि तुझं वागणं मला कधीच पटत नाही. त्यावेळेला मात्र प्रिया सायलीवर धावत जाते आणि म्हणते, बघितलंस बघितलंस का, तुझ्यामुळे आज मला पूर्णाजीसुद्धा बोलते, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि चक्क प्रिया सायलीवरती हात उचलते. तेव्हा मात्र पूर्णाजीचा राग अनावर होतो आणि पूर्णाजी प्रियाचं सटासट थोबाड फोडते आणि प्रियाला म्हणते, गप्प बस, आदर्श सून कशी असावी हे तू तिच्याकडून शिक. आणि काय गं, कुणाला नोकर बोलतेस? विमलला? अगं प्रत्येक सुखदुःखात ती आमच्या सोबत असते, प्रत्येक दुःखात ती आमची काळजी देते, अगदी घरातल्या पाठिंब्यासारखी पाठिंबा देते आणि तू तिला नोकर बोलतेस? तन्वी, यातूनच तुझे संस्कार कळतात. तू काय वागतेस काय नाही हे तुला तरी कळतंय का तन्वी? अगं जरा विचार कर तन्वी, तुझ्या या अशा वागण्यापायी किती त्रास होतोय सगळ्यांना. मुळात मला तुझं हे वागणंच पटलेलं नाही तन्वी, जरा तरी सुधार. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, पूर्णाजी बस, मला जेवढं बोलायचं होतं तेवढं बोललीस. माझा अपमान करायचा होता, माझा अपमान केलास, पण आता मात्र खरंच बस पूर्णाजी, कारण मला तुझ्या या गोष्टीच पटत नाही आहेत. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, पुरे, मी काय काय वागू शकते आणि काय काय नाही याचा अंदाजच नाही तुला. तू याच्या बाबतीत अजिबात विचारच करू शकत नाहीस. सायली माझ्या मनातून उतरली असं तुला वाटत असेल, पण ती पोर जरी माझ्या मनातून उतरली असेल तरीसुद्धा त्या पोरीने माझं मन जिंकलंय. खरं सांगायचं तर तिने असं काही मन जिंकलंय की बस, काही झालं तरीसुद्धा माझ्या मनात तिची जागाच वेगळी आहे. आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तुझं वागणं, तुझं बोलणं खूपच चुकीचं वाटतंय आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला आता कधीच माफ करणार नाही तन्वी. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला पूर्णाजी तन्वीला बोलते, तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड आणि परत तुझं थोबाड दाखवू नकोस, कारण मुळात मला तुझ्याशी आता बोलायचीच इच्छा राहिली नाही. तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छाच राहिली नाही. आणि खरं सांगू का तन्वी, आता मला तुझ्याशी बोलावंसंच वाटत नाही. त्यामुळे तुझं थोबाड उचल आणि इथून निघून जा आणि परत कधीच तुझं थोबाड दाखवू नकोस. तेव्हा मात्र तन्वी अश्विनकडे बघत असते. त्यावेळेला अश्विन बोलतो, माझ्याकडे काय बघतेस? घरात गोंधळ घालण्यापेक्षा जर का स्वतःच्या हाताने कॉफी तयार करून घेतली असतीस तरीसुद्धा चाललं असतं. कॉफी करण्यासाठी विमलवरती जबरदस्ती करण्याची गरज नव्हती. खरं तर तन्वी, मला तुझ्या विचारांची कीव येते. घरातल्या माणसांना नोकर समजणं ही चुकीची भावना आहे आणि विमल आमच्यासाठी नोकर नाही. जशी आमच्यासाठी मम्मा आहे तशी आमच्यासाठी विमल आहे. विमलने अगदी सगळे हट्ट आमचे पुरवलेत, त्यामुळे तिच्याशी बोलताना विचार करायचा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाजीने प्रियाला चटकन लगावून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.